Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. त्रिपुरी पौर्णिमा या दिवशी आपल्याला 750 वाती ह्या जाळायच्या असतात. ही जी सेवा आहे ती आपल्याला करायची असते. तर ही सेवा आपल्याला कशी करायची असते, त्याचबरोबर ही सेवा करत असताना आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि या दिवशी ही जी पौर्णिमा आहे त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा आपल्याला काय करायची आहे आणि या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामी यांचं दर्शन आहे ते घ्यायचं असतं, तर आपण ते कोणत्या काळात घ्यावं, ही जी संपूर्ण माहिती आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. उद्या म्हणजेच 15 नोव्हेंबर 2024 वार शुक्रवार सकाळी 6:20 पौर्णिमा सुरू होते ते मध्यरात्री 2:50 ही पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमे दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा आहेत त्या करायच्या असतात. ह्या त्रिपुरी पौर्णिमेला अतिशय असं महत्त्व आहे. या दिवशी आपण सत्यनारायण ही करू शकतो. अगदी दिवसभरात आपण कधीही सत्यनारायण केलं तरी चालेल. तसेच आज म्हणजे आज गुरुवारी संध्याकाळी आपल्याला हरिहर भेट जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. रात्री 12ला ही सेवा करायची आहे. तर याचा व्हिडिओ ऑलरेडी मी काल केलेला आहे, तो अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता की आपल्याला सेवा आहे ती कोणती करायची आहे आणि कशी करायची आहे, तर ते तुम्ही पहा आणि त्यानुसार तुम्ही करू शकता. तसेच उद्या आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शनही घ्यायचं असतं. वर्षातून हा एकच दिवस येतो की स्त्रियांना कार्तिक स्वामींचं दर्शन आहे ते घेता येतं आणि हा अतिशय म्हणजे दुर्मिळ हा योग आहे, तो वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे आपण नक्कीच या दिवशी कार्तिक स्वामींचं जर जवळपास मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. नाही तर तुम्ही स्वामींच्या जिथं केंद्र असेल, मंदिर असेल, तिथं कार्तिक स्वामींचा फोटो असतो, तिथंही पूजा सेवा आहे ती केली जाते. त्यामुळे आपण तिथेही जाऊन जी त्यांचं दर्शन आहे ते आपण घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी मोर पीस आणि 10 रुपयाच्या नोटीचा जो उपाय करायचा असतो, ही जी सर्व माहिती आहे ती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहोत ते पाहणार आहोत, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल, आपल्याला इतर माहिती आहे ती पाहायची आहे, त्यामुळे तो तुम्ही नक्की पहा. आणि त्याचबरोबर कार्तिक स्वामींचं दर्शन आहे ते आपण नक्की कधी घ्यायचं आहे आणि ते आपण कसं घेतलं पाहिजे, कारण कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी यावेळेस आलेलं आहे हे कृतिका नक्षत्र. हे जे कृतिका नक्षत्र आहे या नक्षत्रामध्ये जर आपण त्यांचं दर्शन जर घेतलं तर आपल्या ज्या मनोकामना आहेत, त्या इच्छा आहेत, त्या सर्व काही पूर्ण होतात आणि आपण जी काही सेवा या कालावधीमध्ये करू ती आपली लवकरात लवकर फलित ठरते. त्यामुळे ज्यावेळेस कृतिका नक्षत्र होतं त्यावेळेस आपण ही सेवा आहे ती करायची असते. आता ह्याचं जे टाईम आहे म्हणजे ते कधी आहे कृतिका नक्षत्र आणि ते कधी चालू होणार आहे, कधी संपणार आहे, त्याचबरोबर आपल्याला त्यावेळेस कोणते उपाय आणि कोणत्या सेवा करायच्या आहे, ही सर्व माहिती पाहण्यासाठी ऑलरेडी मी व्हिडिओ आहे तो अपलोड केलेला आहे, तो पहा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल.
तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्रिपुरी पौर्णिमेला हे अतिशय असं महत्त्व काय आहे, त्रिपुरी पौर्णिमा हे नाव का पडलं, कारण या दिवशी भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरारी राक्षसाचा वध आहे तो केलेला होता, त्यामुळे या दिवसाला त्रिपुरारी असं नाव असं पडलेलं आहे, त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी भगवान शिवशंकरांची आपल्याला जेवढी सेवा करणं शक्य होईल तेवढी आपण सेवा आहे ती करायची आहे. तसेच या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरांमध्ये 750 ज्या त्रिपुरारी वात्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित आहेत, त्या करायच्या आहेत, त्या जाळायच्या आहेत. तर आपण काय करायचं आहे की आपल्याला बाजारामध्ये 750 वातींचा जो संच आहे तो नक्कीच उपलब्ध होईल, किंवा तुम्ही ह्या ज्या 750 वाती आहेत त्या तुम्हाला जर शक्य असेल घरी करणं, वेळ जर तुमच्याकडे असेल तयार करणं, तर तुम्ही त्या नक्कीच करू शकता आणि त्या तुम्ही जाळू शकता. ह्या वाती तुम्ही मंदिरातच जाळाव्यात का, तर हो, मंदिरामध्ये दैवी शक्ती ही जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपण त्या ठिकाणी ह्या वाती आहेत त्या प्रज्वलित कराव्यात किंवा तुम्ही घरी जरी केल्या तरीही चालू शकतात. आता ही सेवा आपल्याला कशी करायची आहे, वाती ज्या आहेत त्या आपल्याला जाळायच्या आहेत, त्या कसं करायचं आहे आणि ते करत असताना आपल्याला सेवा कोणती करायची आहे ते आता आपण पाहूया. आपल्याला एक मोठी पंती आहे ती घ्यायची आहे, तुम्ही घरी करा किंवा मंदिरात करा. त्यासाठी आपल्याला एक मोठी पंती आहे ती घ्यायची आहे, मातीची पंती घ्यायची आहे आणि आपण ज्या 750 वाती आहेत त्या सकाळीच आपल्याला तुपामध्ये, शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजत आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि संध्याकाळी दिवस मावळल्यापासून आपण संध्याकाळपर्यंत अगदी रात्रीपर्यंत ही सेवा आहे ती करू शकतो. या कालावधीमध्ये आपण ही सेवा करायची आहे. तर या ज्या वाती आहेत त्या भिजत ठेवलेल्या आपल्याला घ्यायच्या आहेत एका पंतीमध्ये आणि त्या आपण मंदिरात जरी गेला तरी तिथे असंच करा आणि घरात जरी केलं तरी तिथे असंच करा. आणि ते आता आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित करताना आपण काय करायचं आहे की ती जी वात आहे ती आपण काडीपेटीने लावायची नाही, आपल्या घरातील देवापुढे जो दिवा लावलेला आहे त्यानेच ती प्रज्वलित करावी. आता मंदिरात गेल्यानंतर आपण तसं करू शकत नाही, त्यामुळे मंदिरात तुम्ही काडीच्या पेटीने जरी प्रज्वलित केली तरी चालेल, पण घरी आपण अशाच पद्धतीने प्रज्वलित करायची. ही वात एकदा प्रज्वलित केली की आपण ही जी जोपर्यंत वात जळत आहे तोपर्यंत आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. आता आपण या कालावधीमध्ये भगवान शिवशंकरांची सेवा करायची आहे. तर काय सेवा करू शकतो आपण? भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा मंत्र जप आहे तो करायचा आहे, किंवा महामृत्युंजय मंत्र आहे तोही आपण म्हणू शकतो, किंवा शिवलीला अमृतातील 11वा अध्याय आहे याचंही पठण करू शकतो, किंवा शिवमहिमन स्तोत्र आहे याचंही पठण करू शकतो, किंवा जर तुम्हाला शिवनामावली म्हणजेच भगवान शिवशंकरांची 108 नावं जर येत असतील तर तीही तुम्ही वाचू शकता. ही जी सेवा आहे त्या आपल्याला या कालावधीमध्ये आहेत त्या करायच्या आहेत. आता त्या संपूर्ण वाती जळल्यानंतर शेवटी आपल्याला काय करायचं आहे की तो अग्नी शांत करायचा असतो. अग्नी शांत करण्यासाठी आपल्याला काय करायचं, थोडंसं दूध आहे ते घ्यायचं आहे आणि त्या वातीवरती आपल्याला ते थोडंसं दूध आहे ते शिंपडायचं आहे, याने तो अग्नी आहे तो शांत होतो. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा आपल्याला वर्षातून एकदाच करता येते. जर आपल्याला नाही जर आपण ही उद्या सेवा केली तर अगदी आपण ही सेवा अगदी पुढच्याच वर्षी करू शकतो, आपल्याला ही नंतर करता येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा आहे ती करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनोकामना इच्छा आहेत त्या सर्व काही पूर्ण होतील. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण पौर्णिमा असल्यामुळे आपण सत्यनारायणही करू शकतो. सत्यनारायण आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. आणि याचबरोबर आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा आहे ती करायची आहे. म्हणजे कुंकुमार्चन आहे ते आपल्याला देवीच्या मूर्तीवरती करू शकतो, श्रीयंत्रावरती आहे ते करू शकतो. देवीचा जो गायत्री मंत्र आहे, विष्णूंचा गायत्री मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. देवीचा कमलात्मक जो मंत्र आहे तो तुम्हाला 108 किंवा 11 वेळा जरी म्हणणं शक्य झालं तरी तेही आपण करू शकतो. म्हणजे या दिवशी जेवढ्या आपण सेवा करू तेवढ्या कमीच आहे, एवढा हा प्रभावशाली दिवस आहे. त्यामुळे या दिवशी खरंच आपल्याला जेवढ्या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या सेवा नक्कीच करा, कारण हा दिवस आहे तो वर्षातून एकदा येतो त्रिपुरा पौर्णिमेचा. त्यामुळे ही सेवा आहे ती चुकवू नका. श्री स्वामी समर्थ.